शेतकरी बांधवांना वरदान लाभलेले इंडियन ॲग्रोचे सिंगल व्हील इंजिन कोळपणी खुरपणी डवरणी यंत्र किंवा आपण यालाच डवरे दुंडे असे देखील म्हणतो. तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, गहू, बाजरी, उडीद, मूग, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांमध्ये कोळपणी खुरपणी डवरणीचे कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे यांनी आपल्यासाठी हे आधुनिक कोळपणी यंत्र बनवले आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता आणि तुमच्या गरजेनुसार वेगवेगळ्या साईजमध्ये चालण्यासाठी आधुनिक कोळपणी यंत्र बनवून त्या ठिकाणी घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला भेट द्या आणि तुमच्या गरजेनुसार हे आधुनिक कोळपणी यंत्र बनवून घ्या. साधारणतः 2 ते 2.5 तासात 1 एकर रानाची कोळपणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. म्हणजेच 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. त्यामुळे मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवून सर्व प्रकारच्या पिकांची कोळपणी करू शकता. ऑनलाईन.